नमस्कार मंडळी, आज मी तुम्हाला आवळ्याचा ज्यूस करून दाखवणार आहे. तो वर्षभर तुम्ही साठवून ठेवू शकता फ्रीजमध्ये आणि वर्षभर तुम्ही आवळे खाऊ शकता, पिऊ शकता. तर त्याच्यासाठी मी बघा किती सुंदर आवळे आणलेले आहेत, असे मस्त एकदम मोठे मोठे आणलेले आहेत, असे स्वच्छ धुवून घेतलेले आहेत हे मिठाच्या पाण्यामध्ये. आता हे दोन किलो आवळे आहेत, तर दोन किलो आवळ्यामधलं त्याच्यासाठी मी आता तुम्हाला थोडंसं दाखवणार आहे आणि दुसरं पण मी आणखीन काहीतरी बनवेल, कारण लोणचं वगैरे मी बनवलेलं आहे याच्या आधी पण, तर तुम्ही बघितलंच असतील माझे व्हिडिओ, नसतील बघितले तर तुम्ही नक्की जाऊन बघा, तुम्ही मी टाकलेले आहेत लोणच्याचे वगैरे व्हिडिओ. हे बघा किती सुंदर आवळे आहेत, मस्त एकदम. तर मोठे मोठे असावेत आवळे. आणि त्याच्यासाठी मी साहित्य घेतलेलं आहे, हे बघा हे अद्रक घेतलेलं आहे, अद्रक पण स्वच्छ धुवून वगैरे ह्याची साल काढून घेणार आहे मी. आणि कढीपत्ता घ्यायचा आणि मीठ घ्यायचं, काळं मीठ घ्यायचं, काळं मीठ घेणार आहे मी. तर तुम्ही म्हणजे वर्षभर पण म्हणजे असं आपल्या फ्रीजमध्ये राहू शकतं हे मस्त एकदम ज्यूस, आणि रोज तुम्ही घेऊ शकता. मीठ पण लागणार आहे आपल्याला, तर थोडंसं मीठ लागेल. आता हे मी आवळे स्वच्छ धुवून वगैरे घेतलेले, तर आता मी कट करून घेणार आहे आवळे आणि अद्रक पण कट करणार आहे आणि कढीपत्ता तर आपला एकदम फ्रेशच आहे कढीपत्ता पण. तर हे तुम्हाला मी दाखवते कसा ज्यूस बनवून ठेवायचा आणि वर्षभर कसा साठवायचा तो. तर बघूया आता आपण ज्यूस. तर ह्याला काय धुतले ना की सुकवायची वगैरे काही गरज नाही आवळ्याला. तर आपण आता कट करण्यासाठी स्वच्छ धुवून घेतलेलं हे पण, आणि असे मोठे आवळे घ्यायचे, त्याच्यामधलं फक्त काढायचं आपल्याला, हे जे असतं ना मध्ये खराब असतं ते तेवढं काढायचं. हे बघा हे असं निघते खराब, एवढं निघते खराब, तर तेवढं काढायचं आणि हे कट करून घ्यायचे आवळे. असे तर आपण ह्याची चटणी करतो किंवा लोणचं कर म्हणजे रोज खातो, पण हे आवळा ना आपण दोन तीन आवळे रोज ज्यूस करून पिऊ शकतो. अशा क्यूब करून ठेवणार आहे आपण फ्रीजमध्ये साठवून. तर त्याच्यासाठी बघा तुम्ही पूर्ण रेसिपी बघा माझी, मी कशी करते ते, आणि वर्षभर तुम्ही मस्त अगदी एन्जॉय करू शकता तुम्ही. हे असे सगळे कट करून घ्यायचे आणि बघा किती सुंदर आवळे मिळालेले आहेत, खूपच छान आलात. आणि आता सीझन संपत आलेला आहे बघा, तर तुम्ही हे नक्की करून ठेवा ज्यूस आणि वर्षभर खा, कारण वर्षभर मिळत नाही आपल्याला बघा, बाजारात आवळे पण नाही मिळत आणि ह्याचं ज्यूस पण खूप महाग असतं. डायबिटीज लोकांसाठी तर खूप हे चांगलं उत्तम आहे, तर नक्की करून बघा तुम्ही.
आणि वर्षभर एन्जॉय करा. हे आता आपण सगळे असे आवळे कापून घेणार, एकदम फ्रेश आहेत आवळे पण. आणि आवळ्याचे फायदे भरपूर आहेत, भरपूर आहेत. केसांवर आहे, स्किनवर आहे, डायबिटीजवर आहे, आपल्याला म्हणजे प्रत्येक औषधी आहे आवळा, एकदम औषधी आहे. तर तो वर्षभर मिळत नसल्यामुळे तुम्ही नक्की करून ठेवा. आम्ही तर या हे सीझनमध्ये भरपूर आवळे म्हणजे र ज्यूस पितोय, म्हणजे जेव्हापासून चालू आहे ना सीझन आवळ्याचा तेव्हापासून ज्यूस चालू आहे आमचा. आणि लोणचं पण मी बनवून ठेवलं आहे वर्षभर. आपल्याला लोणचं पण उन्हाळ्यामध्ये वगैरे छान वाटतं खायला आणि जेवणाची पण चव वाढते आणि फायदेशीर तर आहेच. त्याच्यामुळं केसांचे भरपूर कोंडा होत नाही याच्यामुळे, तर भरपूर याच्यावर गुणकारी आहे. तर तुम्ही नक्की करून बघा. आणि आवळे पण खूप सुंदर येत आहेत बाजारामध्ये, मस्त एकदम. हे बघा मंडळी, कापून झालेले, तर मी थोडेसेच कापलेले आहेत आता. आणखीन एक, एक बॅच झाली की आपण दुसऱ्यांदा कापणार आहे. तर एवढे कापायला थोडेसे कष्ट असतात, पण वर्षभर आपल्याला खूप म्हणजे हेल्दी येते आवळा, त्याच्यामुळं आपल्याला <clears throat> आपली तब्येतीची खूप काळजी घेते आवळा. आणि अद्रक घेतलेलं आहे मी, हे बघा, हे अद्रक पण साल काढून वगैरे घेते. हे पण बारीक तुकडे करायचे. एका भांड्यामध्ये आपण अद्रक पण खूप पाचक असतं, तर एवढं अद्रक टाकायचं आहे आपल्याला एका भांड्यामध्ये. आणि आता कढीपत्ता टाकूया आपण. कढीपत्ता पण खूप चांगला असतो केसांसाठी वगैरे, म्हणजे सगळंच ह्याच्यातलं गुणकारी आहे, औषधी आहे सगळं, त्याच्यामुळं तुम्ही नक्की करून बघा. आणि हे सेंदो मीठ, तर हे पण टाकायचं आहे आपल्याला त्याच्यात. हे बघा, थोडंसं टाकायचं एका भांड्यामध्ये. प्रत्येक भांड्याला आपण मीठ पण टाकायचं, कढीपत्ता पण टाकायचा आणि अद्रक पण टाकायचं, कारण एकदमच एका ह्याच्यात नाही टाकायचं. तर आता हे आपण बारीक वाटून घेणार. बारीक वाटायचं, पाणी घालून वाटायचं. आता ही मंडळी अशी एक भांडं घ्यायचं आणि त्याच्यावर ही गाळणी ठेवायची आणि आता आपण वाटून घेतलेले ते ओतायचं त्याच्यावर. हे वाटून घेतलेले ते ओतायचं, थोडंसं पाणी घालून त्याचा ज्यूस काढून घ्यायचा सगळा पूर्ण.
कपड्याने पण गाळू शकता तुम्ही, पण मला चाळणीने बरं वाटते, पटकन होतं. हे आता परत एकदा वाटून घ्यायचं आपल्याला. एवढा ज्यूस निघतो, आणखीन निघेल याच्यामध्ये. हे बघा मंडळी, हे आईस ट्रे घ्यायचे आणि हा पण आहे माझ्याकडे. तर ह्याच्यामध्ये आता आपण हे जे आपण ज्यूस केलेला आहे तो ओतायचा, असं पूर्ण भरून घ्यायचा व्यवस्थित. आणि दोन तीन तासांनी आपण सेट होऊ द्यायचं, फ्रीजमध्ये ठेवायचं. दोन तीन तासांनी आपण बाहेर काढायचे आणि क्यूब काढून एका बॅगमध्ये ठेवून द्यायचे किंवा भरणीत ठेवायचे, तुम्हाला जसं हवंय तसं. हे पण मी ओतून घेते आता याच्यामध्ये. बघा मंडळी, भरून झालेलं आहे ह्याच्यामध्ये ट्रेमध्ये. तर तीन ट्रे भरलेले आहेत बघा, हा मोठा आहे जरा आणि हे दोन छोटे आहेत. तर खूप छान आहे हा ज्यूस. एकदा करून ठेवला की वर्षभर टेन्शन नाही. एक एक क्यूब काढून तुम्ही सकाळी एक ग्लासमध्ये टाकून त्याच्यामध्ये कोमट पाणी किंवा मग साधं पाणी तुम्हाला आवडत असेल तर तसं करून तुम्ही पिऊ शकता. आणि आता हे तीन चार तास आपण फ्रीज फ्रीझरमध्ये ठेवणार आहे आणि मग नंतर क्यूब काढून मी दाखवते कशा पद्धतीने पॅक करायचं ते. एकदा करून ठेवा आणि वर्षभर त्या एन्जॉय करत राहा. खूप मस्त आहे आणि हेल्दी आहे, तर नक्की करून बघा तुम्ही पण. आपण ट्रे भरून ठेवलेले आहे ना, तर एवढे सुंदर झालेले हे मस्त एकदम आवळ्याचं ज्यूस. तर आता मी तुम्हाला काढून दाखवते. हे बघा, इझिली निघतंय मस्त एकदम. आणि अशी बॅग घ्यायची किंवा मग प्लॅस्टिकचा डब्बा घेतला तरी चालेल, त्याच्यामध्ये तुम्ही भरून ठेवू शकता. हे बघा, मी जरा जास्तच घातलं होतं, तर कशा क्यूब झालेत मस्त एकदम. वरून मी जरा जास्त थोडं राहिलेलं ना, हे बघा इतक्या छान आहेत ना. हे असे आपण वर्षभर भरून ठेवू शकतो, एकदम मस्त राहतात. आणि वर्षभर तुम्ही आवळा घरात आहे असं करून ज्यूस पिऊ शकता तुम्ही. हे बघा, तर हे असं मी सगळे भरून ठेवते. त्याच्यातले पण काढून घेऊया आपण. हे बघा, हे अशी एक क्यूब जरी टाकली ना तुम्ही ग्लासामध्ये किंवा थोड्याशा पाण्यामध्ये, तर एक रोज एक क्यूब टाकून घेऊ शकता तुम्ही. प्रमाण पण बरोबर आहे आणि जास्त पण होणार नाही. तर मी आता हे सगळं काढून घेते आणि मी तुम्हाला दाखवते हे कशा पद्धतीने घ्यायचं आहे ते ज्यूस. हे जरा थोडंसं बाहेर ठेवायला लागतं पाच मिनटं. हे बघा, मी काढून घेते सगळे. हे बघा मंडळी, ही एक क्यूब टाकायची आणि पाणी ओतायचं. एक दोन मिनटं ठेवायचं किंवा कोमट पाणी ओतलं ना पटकन मग म्हणजे विरघळेल ते. कोमट पाणी ओतलं की लगेच हे बघा कमी झाली आता. आणि हे एवढं मी करून ठेवलेलं आहे बघा. आणि ह्याला पूर्ण असं पॅक करायचं. दोन मिनटं हे बाजूला ठेवते, कारण हे बघा असं पूर्ण त्याच्यातली हवा जाऊ द्यायची पूर्ण. आणि ह्याला पॅक करायचं, लॉक करायचं. ते लॉकच्या पिशव्या घ्यायच्या किंवा मग तुम्ही डब्बा घेतला तरी त्याच्यात पण उत्तम आहे डब्यामध्ये ठेवायला. आणि हे पूर्ण असं लॉक करायचं, हवा नाही राहू द्यायची याच्यामध्ये. आणि पूर्ण वर्षभर तुम्ही आनंद घेऊ शकता याचा. रोज सकाळी उठलं ना, हे बघा हे अशा प्रकारे. तर मी हे इथं पण करून ठेवलेले आहेत हे भरपूर सारे. तर नक्की ट्राय करा. आवडलं तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. हे बघा मंडळी, असं तुम्ही ज्यूस घेऊ शकता. तर किती सुंदर आहे हे ज्यूस आणि किती आरोग्यदायक आहे, खूप मस्त. तर नक्की ट्राय करा तुम्ही पण, आणि आवडलं तर लाईक करा आणि कमेंटमध्ये सांगा कसा वाटला माझा व्हिडिओ तुम्हाला. कारण ह्या सगळ्या टिप्स दिलेल्या आहेत ते तुम्ही फॉलो करा आणि हे मस्त तुमचे वर्षभर राहणार. आणि अशा प्रकारे तुम्ही फ्रीजमध्ये साठवून ठेवू शकता मस्त आवळे. धन्यवाद मंडळी. आता मी हे फ्रीजमध्ये ठेवून देणार परत.